महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष लोकसभेच्या 28 जागा लढवित आहे. आता या लोकसभेच्या 28 जागापैकी भारतीय जनता पक्ष किती जागी निवडून येईल तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर भारतीय जनता पक्ष निवडून येईल असा पहिला लोकसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे नंदुरबार लोकसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघातून डॉक्टर हिरा गावित या निवडून येण्याची दाट शक्यता आहे. धुळे लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर सुभाष भामरे हे निवडून येतील अशी दाट शक्यता आहे. तर जळगाव लोकसभा मतदारसंघातून स्मिता वाघ या निवडून येण्याची दाट शक्यता आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघातून Nitin gadkari यांचा विजय जवळपास निश्चित आहे. तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भारती पवार यांचाही विजय जवळपास निश्चित आहे. जालना लोकसभा मतदारसंघातून रावसाहेब दानवे हे यावेळेस विजयाचा षटकार मारतील अशीच शक्यता आहे. तर भिवंडी लोकसभा मतदारसंघातून कपिल पाटील हे विजयी होतील अशीच शक्यता आहे. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून पियुष गोयल यांचा विजय जवळपास निश्चित आहे. तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून सुधीर मुनगंटीवार हे निवडून येण्याची दाट शक्यता आहे. नांदेडमधून प्रतापराव पाटील चिखलीकर हे विजयी होण्याची दाट शक्यता आहे. तर पुणे लोकसभा मतदारसंघातून मुरलीधर मोहोळ यांचा विजय जवळपास निश्चित मानला जात आहे. बीड लोकसभा मतदारसंघातून pankaja munde या विजयी होतील अशी शक्यता आहे. तर सांगली लोकसभा मतदारसंघातून संजय काका पाटील हे विजयी होण्याची दाट शक्यता आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातून Raksha khadase या विजयी होतील अशी शक्यता आहे. तर लातूर लोकसभा मतदारसंघातून कर शृंगारे हे विजयी होण्याची दाट शक्यता आहे. सातारा लोकसभा मतदारसंघातून छत्रपती उदयनराजे भोसले हे विजयी होण्याची शक्यता आहे. तर सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून narayan rane हे विजयी होतील अशी शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, भारतीय जनता पक्षाचे कोणकोणते उमेदवार निवडून येतील हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा व व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.